नमस्कार. Hindusthan Post मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी ChandraShekharNene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. आपण आज एका अगदी निराळ्या विषयाला स्पर्श करणार आहोत. त्या अगोदर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की DonaldTrump यांनी एक साहसी मोहीम आखली आणि अक्षरशः तासाभरामध्ये व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो आणि त्यांची पत्नी यांना त्यांच्या बेडरूममधनं उचलून ते घेऊन गेले. एखाद्या राष्ट्राच्या राष्ट्रपती आणि त्याच्या पत्नीला त्यांच्या राष्ट्रपती भवनमधनं उचलून घेऊन जाणं ही कमांडोची परिसीमाच म्हणायला पाहिजे आणि अमेरिकेने ती अतिशय उत्तमरित्या पार पाडली. अमेरिकेने हे करण्याकरता जे 2-3 उपाय वापरले त्याच्याबद्दल अगदी क्विकली सांगतो. एक म्हणजे त्यांनी एक असं रडार विकसित केलेलं आहे की जे राडार शत्रूच्या राडारमध्ये हॅकिंग करून शत्रूच्या राडारला फसवून सांगतं की तुमच्या सगळ्या बाजूनी हजारो विमानांनी तुम्हाला वेढलेलं आहे, बरं का, हजारो विमानांनी अक्षरशः, आणि शत्रूचा रडार काही करू शकत नाही. हे एक त्यांनी वापरलं. दुसरं, त्यांनी एक हेलिकॉप्टर जे नवीन केलंय चिनूक नावाचं, त्या हेलिकॉप्टरची क्षमता खूप मोठी आहे. 32 कमांडोज त्यातनं नेता येतात. 2 त्याला रोटर आहेत, 2 त्याला पंख आहेत वरती. पण त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा आवाज अजिबात होत नाही. तर असं हे हेलिकॉप्टर त्यांनी त्या राष्ट्रपती प्रासादाच्या वरती आणलं आणि त्यातनं ते कमांडो खाली उतरले आणि राष्ट्रपती भवनातल्या पहारेकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला अगदी बारकासा हम्म असा आवाज आला आणि काय बघेपर्यंत ते कमांडो आमच्या राष्ट्रपती भवनच्या कॉरिडॉरमध्ये घुसलेले होते. तर या चिनूक हेलिकॉप्टरनी सुद्धा या सगळ्या प्रकाराला खूप मदत केली. आणि तिसरा त्यांनी जो एक सॉफ्टवेअर वापरलं होतं ते सॉफ्टवेअर वापरून यांनी जे रशियन SAM-3 वगैरे ती रशियन S-300 missiles वापरली होती ना व्हेनेझुएलानी, त्या मिसाईल्सना पूर्णपणे फसवून त्यांचा ड्रोन, सॉफ्टवेअर ड्रोन आत शिरला होता. कुठे? व्हेनेझुएलाच्या राष्ट्रपती भवनाच्या वर. रशियन मिसाईल डिफेन्सला कळलंच नाही. तर हे पाहून रशिया भयंकर हादरलेला आहे की त्यांनी दिलेले इक्विपमेंट, तसंच चीननी सुद्धा खूप हत्यारं दिली होती, ती सुद्धा त्याला कळली नाही. म्हणजे अमेरिकेची तांत्रिक प्रगती किती जास्त आहे त्याचा एक रूपच तिथे दिसलं. पण आपल्याला आता त्याच्याबद्दल बोलायचं नाही. पण हा जो हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर ट्रम्प महाशयांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे. आणि त्यानंतर त्यांनी लागोलाग काय सुरू केलं बघितलं का? कोलंबिया जो व्हेनेझुएलाच्या पश्चिमेकडचा देश आहे त्या देशाला सुद्धा धमकावलेलं आहे, त्या राष्ट्रपतीला धमकावलंय की सरळ या नाही तर तुमची गत अशीच करू. क्युबाला धमकावलेलं आहे. क्युबा हा अमेरिकेला अगदी लागून 90 मैलावर अमेरिकेपासून असलेला कम्युनिस्ट देश आहे, त्यांना धमकावलेला आहे. दक्षिण अमेरिकेतल्या सगळ्याच देशांना त्यांनी अर्जेंटिनाला धमकावलं की सरळ वागलात तर ठीक आहे, नाही तर मादुरो होईल तुमचा, अशी धमकी दिली आहे.
इराणची त्यांनी वाट लावलेली आहे. इराणमध्ये आता लवकरच अमेरिकन सैन्य उतरेल की काय अशी भूमिका सुरू झाली आहे. आणि हे सगळं होत असताना ट्रम्प त्यांची जुनी एक आवड विसरलेली नाहीये. ट्रम्पनी याच्या आधीच सांगितलं होतं की आम्हाला ग्रीनलँड बेटाचा ताबा हवा. आपल्याकडे रामायणातली एक गोष्ट आहे ना की राम लहान असताना त्यांनी कौशल्येकडे सांगितलं की आई मला चंद्र हवा, आणि मग त्याच्यावरती रामाला ग चंद्र हवा हे गाणं सुद्धा रचलं गेलंय. तेव्हा राम लहान होता, लहान मुलाला वाटतं की आम्हाला हवं, पण ट्रम्प हा त्यापेक्षा काही फार मोठा आहे असं वाटत नाही बरं का. ट्रम्पला ग्रीनलँड हवं. आता हे ग्रीनलँड काय आहे त्याच्याबद्दल आपल्याला सांगतो, कारण आता ते एकदम जोरात आलेलं आहे की आता ग्रीनलँड आपल्याला घेतलंच पाहिजे. आता एवढं आपण केलं, व्हेनेझुएलाचं वाट लावली, व्हेनेझुएला ताब्यात आला, नंतर तिथले तेलाचे साठे ताब्यात आले, नंतर इराणची आपण वाट लावतोय, म्हणजे आपली शक्ती आता केवढी तरी वाढलेली आहे. तर आता ते ग्रीनलँड आपल्याला पाहिजे. तर आज आपण ग्रीनलँडवरती थोडंसं बोलूया. हे ग्रीनलँड काय आहे? हे खूप मोठं बेट आहे आणि अमेरिका आणि Europe किंवा अमेरिका आणि इंग्लंड याच्या मध्यावरती साधारण अटलांटिक महासागरात उत्तरेला हे बेट आहे. हे खूप मोठं म्हणजे किती मोठं बेट आहे? तर नकाशा जर आपण पाहिला, नकाशामध्ये काय असतं की पृथ्वी ही गोल असते, ती कागदावरती सरळ करायला लागते. ती सरळ करताना पृथ्वीच्या उत्तर आणि दक्षिण टोकाला जी जी भूमी किंवा सागर असतात त्यांचे आकार खूप मोठे होतात आणि विषुववृत्तापाशी तो सरळच असतो कागद. तर त्यामुळे ग्रीनलँडचा आकार एवढा मोठा दिसतो साध्या नकाशावरती, तो आपण बघूया ते साध्या नकाशावरती, की आपल्याला वाटतं ग्रीनलँड हे आफ्रिका खंडाच्या तोडी इतकं मोठं आहे. प्रत्यक्षात आफ्रिका ग्रीनलँडच्या 14 पट मोठा आहे. 14 पट लक्षात ठेवा. पण तरी ग्रीनलँड काही खूप लहान आहे असं नाही. बरं, हे 14 पट मोठं आहे हे आपल्याला कसं दिसतं? तर पृथ्वीच्या गोलावरती जर आपण हे बघितलं, मी इथे दाखवायचा प्रयत्न करतो. हा पृथ्वीचा गोल आपल्याला दाखवायला मी आणलेला आहे. हे जे आहे हे आफ्रिका खंड आहे संबंध. हे इथे आफ्रिका खंड दिसतंय आणि ग्रीनलँड जे आहे ते वरती अगदी छोटंसं बेट, किती छोटं तर येथे मी बोट ठेवून आपल्याला दाखवतो. ग्रीनलँड हे साधारण एवढं छोटं बोट आहे. हे माझं बोट आहे, हे ग्रीनलँड आहे, हे एवढंसं पांढरं. आणि हे खाली मगाशी दाखवलं तसं प्रचंड मोठं आफ्रिका खंड आहे. हे सांगण्याची गरज अशा करता झाली की लोकांचा बरेचदा गैरसमज होतो की ग्रीनलँड हे खूप मोठं आहे. हा पण अगदी लहान नाही आहे बरं का, भारताच्या 2/3 आकार आहे या बेटाचा. आता याचं नाव ग्रीनलँड आहे की नाही, पण या बेटावर संपूर्ण सगळा काळ हिमाच्छादन असतं, बर्फ याच्यावरती पांढरं शुभ्र पसरलेलं असतं, कारण हे उत्तर ध्रुवाला खूप जवळ आहे. आर्क्टिक महासागराच्या जवळ हे असल्यामुळे हे पांढरं फक्त असतं. मग ग्रीनलँड नाव कसं आलं? तर Denmark च्या ज्या खलाशांनी या बेटाचा शोध लावला कोलंबसच्या खूप आधी, म्हणजे साधारण इसवी सन 800 मध्ये Denmark आणि नॉर्वेतली जी नौकानयनाची लोकं होती त्यांना व्हायकिंग्ज म्हणतात. त्या व्हायकिंग्जनी शिडाची आणि वल्ह्याच्या बोटी घेऊन पार कॅनडापर्यंत धडक मारलेली होती. त्याच्यात त्यांना वाटेत हे बेट लागलं. हे बेट जे तेव्हा त्या दर्यावरती माणसाने पाहिलं तेव्हा त्याला वाटलं चांगलं मोठं बेट आहे, आपल्या देशाच्या ताब्यात आलं पाहिजे. Denmark चा दर्यावर्दी होता, पण लोक इथे यायची नाहीत म्हणून लोकांना फसवायला त्यांनी याचं नाव ग्रीनलँड ठेवलं की इथे छान हिमाच्छादित नाहीये, इथे छान हिरवळ आहे. नाव ग्रीनलँड दिलं, नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा नाही, अशी साधारण परिस्थिती आहे. परंतु बेटावर कायम बर्फ असतं, बर्फाळ बेट आहे. पण ते बर्फ असणं आणि हे बेट जिथे आहे त्यामुळेच ते अमेरिकेला भयंकर प्रिय झालेलं आहे. का प्रिय आहे बरं? आता परत आपण या पृथ्वीच्या गोलावरती जर पाहिलं तर आपल्याला परत दिसेल की हे ग्रीनलँडचे बेट आहे ना, हे इथे ग्रीनलँड बेट आहे. हे बेट इकडे Europe, हा Europe त्याच्या या बाजूला पश्चिमेला आणि पूर्वेला अमेरिका, त्या दोघांच्या मध्ये हे ग्रीनलँड पडतं. हे बघा तुम्हाला आता नीट दिसेल, हा अमेरिका खंड आहे आणि हे इकडे पाहिलं तर हे Europe आहे वरती, Europe खंड, आणि त्याच्यामध्ये ग्रीनलँड आहे. मध्ये असण्याचा फायदा असा की रशियाकडनं जर मिसाईल अमेरिकेवर सोडली गेली तर ती ग्रीनलँडला येईपर्यंत ती बरंच अंतर कापतात आणि ग्रीनलँडपासनं अमेरिकेत 6 मिनिटात ते मिसाईल जाऊन पडू शकतं. 6 मिनिटं बरं का. आणि मिसाईल हल्ल्यामध्ये मिनिटा मिनिटाचा हिशोब फार महत्वाचा असतो. मग अमेरिकेने काय केलं, खूप आधीपासून केलं हे, आत्ता नाही. ग्रीनलँडमध्ये पिटुफिक नावाचं एक जागा आहे, ती जागा ग्रीनलँडच्या वायव्य दिशेला आहे, म्हणजे ग्रीनलँडच्या उत्तर पश्चिम कॉर्नरला आहे. तिथे थुले नावाचं एक बेट आहे, THULE. त्या थुले बेटावरती, थुले हे त्या ग्रीनलँडच्या लोकल लोकांच्या नावे भाषेमध्ये ते नाव आहे. त्या THULE या बेटावरती अमेरिकेने खूप आधीपासून स्वतःचा अँटी मिसाईल स्क्वॉड, त्याला ते स्पेस तळ म्हणतात, म्हणजे अवकाश तळ, अवकाश यानं उडत नाहीत तिथनं, परंतु तिथे त्यांनी मिसाईल स्क्वॉड बसवली आहेत की रशियाकडनं जर रॉकेट आली तर 6 मिनिटं अमेरिकेला जायला असताना इथून ती ग्रीनलँडमधनं उडवता येतील. आणि ते तेव्हापासून चालूच आहे, कारण ग्रीनलँड या बेटाची मालकी Denmark कडे आहे, कारण Denmark च्या खलाशांनी ग्रीनलँडचा शोध लावला होता त्यावेळेला इसवी सन 800 मध्ये. परंतु त्यामुळे त्यांच्याकडे, पण Denmark हा नाटोचा सदस्य आहे, अमेरिका नाटोचा नुसता सदस्य नाही, आतापर्यंत नाटोची सगळी डिफेन्स अमेरिकाच पुरवत होती. त्यामुळे तेव्हा काही Denmark ने यांना विरोध केला नव्हता. पण आता जेव्हा ट्रम्प म्हणायला लागले की आता हे ग्रीनलँड बेटच आम्हाला देऊन टाका, तेव्हा मात्र Denmark ने याला विरोध केलाय. आणि तो विरोध कसा केलाय ते ऐकून घ्या. 1951 साली Denmark ने एक कायदा तयार केला होता की आमच्या बेटावरती जर हल्ला झाला, म्हणजे ग्रीनलँड, Denmark प्रत्यक्षात एवढासा देश आहे, या पृथ्वीच्या गोलावर तो दिसत सुद्धा नाही हो, एवढा छोटा देश जरी Denmark असला तरी त्या बेटावरती त्या देशाला हे ग्रीनलँड एवढं मोठं बेट त्यांना मिळालेलं आहे. तर त्यांनी कायदा असा केला की आमच्या त्या बेटावरती जर काही आक्रमण झालं तर त्या बेटावर आमचं जे सैन्य आहे त्या सैन्यानी आमच्या Denmark च्या मुख्य भूमीशी संपर्क साधायच्या आधी सुद्धा त्या हल्ल्याचा प्रतिकार करावा. थोडक्यात काय, त्यांना हेड ऑफिसची परमिशन घ्यायची गरज नाही, कारण हेड ऑफिसची परमिशन द्यायला वेळ लागेल. तुम्ही जाऊन ठोका तुमच्यावरती जे हल्ला करतायत ते. आज Denmark ने सांगितलंय की 51 साली आम्ही तो जो कायदा केलेला आहे प्रोटेक्शन ऍक्ट, तो अजूनही चालू आहे. अमेरिकेने जर काही तिथे काही करायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला प्रत्युत्तर द्यायला तयार आहोत. म्हणजे नाटोचेच देश एकमेकांशी भांडतील अशी अनावस्था प्रसंग येईल. रशियाला आनंदाच्या उकळ्या फुटत असतील हे सगळं पाहून. पण मग अमेरिकेचे मार्को रुबियो म्हणून जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी काल सांगितलं की आमच्याकडे ग्रीनलँड करता 3 उपाय आहेत. एक म्हणजे आम्ही सरळ पैसे देऊन ते बेट विकत घेतो, काहीतरी 750 लाख म्हणजे पाऊण अब्ज एवढे डॉलरमध्ये आम्ही ते बेट विकत घेतो बरं का. त्यांनी सांगितलं हे पैसेवाले लोक, शेठजी लोक आहेत, ते देऊन टाका मला, ये जमीन मुझे दे दे ठाकूर, असं अमेरिकेने सांगितलेलं आहे. ग्रीनलँडने धुडकावून टाकलं. ते म्हणले आम्हाला तुमच्या पैशाची गरज नाही, आमची भूमी आम्हाला प्रिय आहे. असं कोणी जमीन विकतं का? विकतात. पाकिस्तानचे लोक विकतात. त्या मुनीरचं पाहून यांना वाटलं की Denmark सुद्धा हे विकेल, कारण मुनीर सगळा देशच विकायला निघालाय की पैसे द्या, देश घ्या आणि काय वाटेल ते करा, मी येऊन अमेरिकेतच राहणार आहे. ही त्या मुनीरची लायकी आहे. पण Denmark तसं नाहीये. आणि नाटोच्या 6 देशांनी, Denmark सकट England, France, Italy, Spain, Poland या सगळ्या देशांनी मिळून अमेरिकेला ठणकावलंय की ग्रीनलँडवरती तुम्ही असलं काही घेण्याचा प्रयत्न करू नका, नाही तर आपलं भांडण होईल, मग नाटोला काही अर्थच उरायचा नाही, हे त्यांनी सांगितलेलं आहे बरं का. तर पहिला उपाय काय, तर ग्रीनलँड आम्ही विकतच घेतो, त्याला हे नाही म्हणले. दुसरा उपाय काय, तर आपण एक असा ट्रिटी करू की ग्रीनलँड विकत नाही घेतलं तरी ग्रीनलँडच्या संरक्षणाची सगळी जबाबदारी अमेरिकेची असेल. म्हणजे काय, अमेरिकेचा थुले एअरबेस आहे, पण उरलेलं ग्रीनलँड सुद्धा अमेरिका ताब्यात घेईल. त्याला कॉम्पॅक्ट म्हणतात. हे कॉम्पॅक्ट म्हणजे छोटा करार. तर छोटा करार करू, हा दुसरा उपाय. इथपर्यंत ठीक आहे हो. तिसरा उपाय म्हणजे अमेरिकेकडे सैन्य आहे महाराजा. मदुरोचं काय झालं पाहिलं ना तुम्ही? ग्रीनलँड ताब्यात घ्यायला किती वेळ लागतो? वेळ पडली तर आम्ही सैन्य आणू, पण आम्हाला ग्रीनलँड हवं. कारण आता कारण पहिलं तर सांगितलं की रशियाचे मिसाईल आले तर मध्येच त्यांना अडवण्याकरता ग्रीनलँडची गरज आहे. अरे पण त्याच्याकरता तुला थुलेचा एअरबेस दिलेलाच आहे ना, मग कशाला हवं? कारण त्या बर्फाच्छादनामध्ये लढलेलं आहे. बर्फाच्छादित ते असल्यामुळे ग्रीनलँडच्या खाली जे पेट्रोल आणि नॅचरल गॅस आहे आणि मुख्य म्हणजे रेअर अर्थ मेटल्स, तिथे रेअर अर्थ मेटल्स आहेत हे माहिती आहे, कळलं की नाही, ते अमेरिकेला हवे.
म्हणजे तिथे संरक्षणाच्या नावाने घुसायचं आणि तिथले रेअर अर्थ काढून न्यायचे. रेअर अर्थ का पाहिजेत? रेअर अर्थ मेटल जी असतात ती विशिष्ट मेटल अनेक शस्त्रास्त्रांच्या मॅन्युफॅक्चरमध्ये लागतात, इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंटच्या मॅन्युफॅक्चरमध्ये लागतात, मोबाईल फोनच्या मॅन्युफॅक्चरमध्ये लागतात. आज मितीला 70% रेअर अर्थ मेटल चीन घेऊन बसलेला आहे. चीननी रेअर अर्थ जिथे जिथे मिळतात तिथे तिथे तर त्यांनी आपला ताबा बसवलेलाच आहे, परंतु रेअर अर्थ शुद्ध करण्याची जी तकनीक आहे, टेक्नॉलॉजी आहे, ती चीनने डेव्हलप केलेली आहे. मग ती डेव्हलप करून चीन आता बादशाह झालाय की रेअर अर्थ चीन देईल तरच मिळेल, नाही तर मिळणार नाही. अमेरिकेला त्यांनी परवा ठणकावलं की देत नाही. अमेरिकेने टॅरिफ वाढवले तर ते म्हणले रेअर अर्थ बंद तुम्हाला. आता अमेरिका प्रयत्न असं करतंय की चीनचं तेल बंद करायचं, कारण चीनचं 68% तेल हे व्हेनेझुएलात येत होतं. चीनची तेलाची नाडी बंद करायची, म्हणजे झक मारत तेल चीन रेअर अर्थ मेटल आपल्याला देईल, अशी एक वेगळीच तिथे लढाई चालू आहे. तर हे सगळं पाहिजे. ग्रीनलँड ताब्यात आला की ग्रीनलँडच्या खालचा नॅचरल गॅस आणि पेट्रोल आणि तिथे असणारी रेअर अर्थ मेटल हे सगळं अमेरिकेला मिळेल. हे मिळण्यामध्ये ग्रीनलँडवरच्या बर्फाची वाट लागली तर अमेरिकेला काही फरक पडत नाही. पर्यावरणवादी गेले बोंबलत, त्यांना ट्रम्प कधीच विचारत नाही, कारण पॅरिस करार जो सगळ्या देशांनी ठरवलं होतं की पर्यावरणाच्या रक्षणाकरता आपण काय काय करायचं, त्या करारातनं ट्रम्पने आधीच आपलं अंग वाढून घेतलंय. तो म्हणला आम्हाला काय करायचं आम्ही करू, तुम्हाला मरायचं तुम्ही मरा. म्हणजे एखादी बोट असली, बोटीला भोग पडलेलं असलं तर बोटीतले प्रवासी म्हणतात अरे ते भोग बुजवूया. तर ट्रम्पने सांगितलं मी आपल्या बोटीच्या या कोपऱ्यात बसलोय, भोग असलं तर बुडली बोट तर बुडली, मी मात्र सुरक्षित राहणार आहे. उलट विचार आहे. पण ट्रम्प रामाला ग चंद्रावा लक्षात ठेवा, ट्रम्पची बुद्धिमत्ता, ट्रम्पला जो हट्ट आहे, हा राजहट्ट आणि बालहट्ट एकदम आलेला आहे आणि तो पुरवण्याकरता बरं Europe गुळमुळीतपणे बोलतायत खूप की आम्ही घेऊ देणार नाही वगैरे, पण अजून याचा काही रिझल्ट लागलेला नाही किंवा याच्यावरती निर्णय Europe चा असं खडसावलं नाहीये Europe ने अमेरिकेला. गुळमुळीतपणे नाही नाही आपलं आपलं कशाला भांडायचं, तुम्ही कशाला भांडता, ग्रीनलँड Denmark, Denmark एवढासा देश आहे हो, तो काय अमेरिकेशी लढेल असं तुम्हाला वाटतं का? पण सगळ्या Europe चा एकत्र झाला आणि Europe ने जर रशियाशी मांडवली केली तर मात्र अमेरिकेला जड जाईल. भारत सुद्धा अमेरिकेला समजवतोय की असं करणं बरं नव्हे, असं काही कुठेही जायचं देश ताब्यात घ्यायचा असं होत नाही. ट्रम्पने आधी सांगितलंच होतं मला ग्रीनलँड हवं, मध्ये जरा गप्प बसला होता. मदुरोला हरवल्यानंतर ट्रम्पला ग्रीनलँड अजून सुद्धा हवाय. परंतु आत्ता पाहता बहुतेक काहीतरी तडजोड होईल. आणि तो काय म्हणतो ट्रम्प की तुमच्याच रक्षणाकरता मला ग्रीनलँड हवं, कारण रशिया मग आक्रमण करायला धजावणार नाही, तुमच्यावरती रशियाने आक्रमण केलं तरी ग्रीनलँडमधनं आम्ही रशियाचा पाडाव करू शकतो. अशी काहीशी त्यांनी पट्टी बोललेला आहे तो. परंतु आजच्या घडीला तरी Denmark ची अजिबात इच्छा नाही आहे की ग्रीनलँड सोडावं अमेरिकेकरता. त्यामुळे ग्रीनलँड हा लढाईचं रेड लँड होणार नाही ही जबाबदारी मात्र आपली सर्वांची आहे. कारण ग्रीनलँडमध्ये लोकसंख्या फार कमी आहे, काहीतरी 8 की 10 लाख लोक फक्त राहतात तिथे आणि <clears throat> त्यांची स्वतःची एक भाषा आहे. ते तिथले सगळ्यांना ते इंडियन म्हणतात म्हणून तिथले आदिवासी लोक आहेत ते. ग्रीनलँडची एक गंमत सांगतो तुम्हाला, म्हणजे मी ती स्वतः बघून आलो. ग्रीनलँडमध्ये, ग्रीनलँडला नाही गेलो मी, गंमत बघून आलो. ग्रीनलँडमध्ये मेटल म्हणजे लोखंड मिळालेलं होतं आणि त्या लोखंडाची हत्यारं त्या आदिवासींनी केली होती. आणि त्या आदिवासींना जेव्हा हे गेले Denmark चे लोक, ते म्हणले तुमच्या इथे लोखंडाच्या खाणी कुठे आहेत? ते म्हणले नाही, हे लोखंड देवांनी आम्हाला दिलंय. मग नीट आणखीन पाहिल्यावरती कळलं की अवकाशातनं उल्कापात झाला होता, त्या उल्कापाताचं ते लोखंड होतं. लक्षात ठेवा, म्हणून देवांनी दिलं, वरनं ते आलं ना. आम्हाला लोखंडाची खाणबीण काही माहित नाही. अहो तेव्हा इसवी सन 800 आणि 1000 मध्ये कसली खाण आणि कसलं, हे सगळे बर्फात राहणारी लोक, यांना काही त्याच्यामध्ये माहित नव्हतं. तर ती जी उल्कापात होऊन ते जे पडलेलं होतं त्याचे काही नमुने न्यूयॉर्कच्या म्युझियम ऑफ नॅचरल हिस्ट्रीमध्ये अजून ठेवलेले आहेत. कारण उल्कामध्ये सर्वात जास्ती आयर्नच असतं, म्हणजे लोखंडच असतं. त्या लोखंडापासून हे लोक आपली हत्यारं करायचे, आपल्याला सांगायला, कारण की तेव्हा त्या लोकांना त्याच्याकडे एवढी काही दर्यावर्दीपणा नव्हता की ते आणि कुठेतरी जाऊन लोखंड आणतील. त्यांनी स्वतःकरता स्वतःच्या तिथे पडलेलं जे उल्कापातातलं लोखंड होतं त्याची हत्यारं केली होती. हे आपलं एक ॲडिशनल माहिती म्हणून तुम्हाला सांगितलं. तर ग्रीनलँडचा इश्यू हा आता पुन्हा सेंटर स्टेजला आलेला आहे, मध्यवर्ती झालेला आहे. ट्रम्पला ग्रीनलँड हवंच आहे आणि वेळ पडल्यास मी शक्ती वापरून ते घेईन असं तो म्हणतोय. सध्या तरी त्याचं लक्ष इराणकडे आहे, पण म्हणून ग्रीनलँड काही त्याच्या ताब्यातनं सुटेल असं नाही. काय होतं ते बघूया, कारण ट्रम्प साधारणपणे जिथे रिसोर्सेस असतात तिथेच जातात. व्हेनेझुएलाकडे तेल आहे म्हणून ट्रम्प तिथे गेले. कोलंबियाला धमकी दिली, पण कोलंबियात आक्रमण करायला गेलेले नाहीयेत, कारण त्याच्याकडे काहीच नाही. त्याच्याकडे कोकेन आणि कॉफी या दोनच गोष्टी मिळतात. कोकेन नकोच आहे आणि कॉफी तिथे नाही मिळाली तर आणि कुठेतरी मिळतेच. पण तेल जे आहे व्हेनेझुएलाचं ते आपल्या ताब्यात येण्याकरता ट्रम्प तिथे गेलेला आहे. आणि तिसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली होती गेल्या वेळेला, की व्हेनेझुएलानी चीनला ते जे तेल विकतायत ते डॉलरमध्ये नाही विकत आहेत, चीनच्या रेनमिनबी किंवा युआन त्या करन्सीमध्ये विकतायत. त्यामुळे अमेरिकेने ठरवलंय की जो जो डॉलरमध्ये विक्री करणार नाही पेट्रोलची, म्हणजे पेट्रो डॉलरला मानणार नाही, त्यांच्यावरती आम्ही हल्ला करू. त्याच्या अगोदर इराकच्या सद्दाम हुसेननी हा प्रयत्न केला होता, त्याला ठार मारला. नंतर मोहम्मद गद्दाफीनी हा प्रयत्न केला होता, त्याला ठार मारला. कारण अमेरिकेने जी 1946 का 47 मध्येच हिशोब केला होता आणि सगळ्या देशांना सांगितलं होतं की तुम्ही पेट्रोल कुठनंही घ्या, पैसे मात्र डॉलरमध्ये द्या. तसं केल्यामुळे डॉलरची मागणी अव्याहत राहिली आणि डॉलरचा भाव वरती जात राहिला. उद्या जर डॉलर न देता मी उद्या रुपये, आम्ही इराणकडनं रुपयातच पेट्रोल घेतोय, रशियाकडनं आपण रुपयात पेट्रोल घेतोय, असं घेतलं की आम्हाला डॉलरची गरजच नाहीये. मग अमेरिकेची जी डॉलर छापायची यंत्रणा आहे तिचा काही उपयोग व्हायचा नाही. म्हणून अमेरिका आपल्याही मागे त्याच करता लागलेला आहे आणि Europe च्याही मागे तो लागलेला आहे, कारण त्याला ते Denmark आता हवंच आहे. आणि आता त्यातनं काय होतं ते आपण बघतोच आहोत. आत्ताच बातमी आली आहे की अमेरिकेने एक रशियाचं जहाज तेल घेऊन चाललं होतं व्हेनेझुएलातनं, तर ते पकडलं होतं. तर रशियाने अमेरिकेची काहीतरी 10-12 जहाजं ही आर्क्टिक सर्कलमध्ये पकडलेली आहेत. 3 अब्ज डॉलरचा माल रशियाने पकडून धरला आहे. हा जर खरंच ही बातमी आणखीन पुढे पुढे आली तर तिसरं महायुद्ध सुरू व्हायला काही फारसा वेळ लागणार नाही. GreenLand ट्रम्पला हवं असण्याचं आणखीन एक कारण हवामान बदलात दडलेलं आहे बरं का. आत्ताच यावर्षी नॉर्वेमध्ये आत्तापर्यंत कधी नव्हता एवढा उन्हाळा आलेला आहे. असा उन्हाळा आला की आर्क्टिक महासागर हा वितळतोय आणि तिथे जिथे पूर्वी बर्फ फोडून लागायचं ते मार्ग आता मोकळे होत आहेत. हे सगळे मोकळे झालेले जलमार्ग Europe आणि अमेरिकेच्या मधले शॉर्टेस्ट कट आहे तो ग्रीनलँडच्या उत्तरेकडनं आहे. आतापर्यंत तिथे जाता येत नव्हतं कारण ते बर्फाने वेढले होते. पण आता जर हवामान बदल झाला आणि तिथे पाणी झालं तर तिथनं पटकन जाता येईल, त्याच्यावर सुद्धा ग्रीनलँडमधनं नजर ठेवता येईल. हे एक आणि महत्वाचं कारण आहे GreenLand ताब्यात घेण्याचं ट्रम्पला. आपण बघूया काय होतं ते. नवीन नवीन गोष्टी कळतील तसे मी आपल्यापुढे घेऊन येणारच आहे. मला वाटतं आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स जरूर देऊ द्या. आपल्या कमेंट खूप उत्साहवर्धक असतात. अनेक लोकांनी व्हिडिओ आवडल्याचं कळवलेलं आहे याच्या आधीचे जे व्हिडिओ केले त्याकरता, इराण आणि व्हेनेझुएला. <clears throat> असो, तर ही माहिती आपल्याला आवडली असं समजतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.